नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सोलापूर शहरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला ऐतिहासिक विजय प्राप्त झाला. याबद्दल सोलापूरमध्ये आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूर जनतेचे पालकमंत्री जयकुमार गोरे तसेच सोलापूर भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांचे आभार मानले. तसेच सोलापूरच्या जनतेने भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवल्याबद्दल हा विजय त्यांचाच आहे असे ते यावेळेस म्हणाले.
सोलापूरकरांना ज्या अपेक्षा आहेत विकासाच्या, त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत.
अनिकेत वर चल.
आणि अनेक विमानसेवा असेल, पाणीपुरवठ्याचे टेंडर असेल, शंभर ई बसेस असतील, ह्या सगळ्या कामांना जी अपेक्षा पूर्ती सोलापूरकरांची होती आहे पूर्ण, त्या अनुषंगाने या भारतीय जनता पार्टीला सोलापूरकरांनी इतका मोठा ऐतिहासिक कौल दिलेला आहे.
बिहार बिहार घ्या, बिहार घ्या, बिहार घ्या राजेश, बिहार घ्या. हा ए गुलाल
पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब व शहराच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांनी आधीच जाहीर केलं होतं की mission seventy five Bharatiya Janata party राहील. मला वाटतं आतापर्यंत हाती आलेल्या निकालात अठ्ठ्याहत्तरचा टप्पा पूर्ण झालेला आहे. आणखीनही काही जा-, जागा सायंकाळपर्यंत वाढतील अशी खात्री आहे. या विजयासाठी मी भारतीय जनता पार्टीचे सर्व पक्ष पदाधिकारी, सर्वसामान्य कार्यकर्ता, विशेषतः सोलापूर शहरात असलेल्या भारतीय जनता पार्टी विचाराच्या मतदारांचं मनापासनं अभिनंदन करतो. हे तुम्हा सर्वांचं यश आहे.
दादा, विरोधकांनी टीका केल्या, मात्र काँग्रेसला आतापर्यंत एकच जागा मिळाली आहे.
दादा
काँग्रेस कधी काळी सत्तेत होतं, मात्र आता साधारणतः एकच जागा.
यासाठी सर्वस्व दुर्दैवी खासदार असलेल्या प्रणिती शिंदे हे एकमेव जबाबदार आहेत. नगरपालिकेच्या वेळेसही मी बोललो होतो की त्यांनी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून फक्त दिल्लीत राहणं पसंत केलेलं आहे. राहुल गांधींच्या सहवासात जास्त राहिल्यामुळं प्रणितीताई त्यांच्या बहिणीप्रमाणेच अशा बेताल वक्तव्य प्रचारात सुद्धा कर त्या स्ट्रॅटेजीमुळं आज काँग्रेस पक्षांच्या कार्यकर्त्यांचं नुकसान झालेलं आहे.
दादा, M I M I M I हा दोन नंबरचा पक्ष ठरला. एम I am
आम्ही त्या भागात लढत द्यायचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आपल्याला माहिती आहे की सोलापुरात अनेक भाग हे एम I एमच्या विचाराचे भाग होते आणि त्या अनुषंगाने त्यांना त्या ठिकाणी यश आहे मोठं म्हणता येणार नाही. मागच्या वेळेस नऊ होते, त्यातही त्यांचं कमी झालेलं आहे, परंतु महाविकास आघाडीचा सुपडा साफ त्या ठिकाणी झालेला आहे. लोकांनी स्पष्टपणे मॅन्डेट भारतीय जनता पार्टीला दिलं.
जागा कमी जरी असतील तरी दादा दोन नंबरचा पक्ष ठरला एम I am.
आठ जागा आलेल्या आहेत, काय फार त्या दोनचं महत्व देत आहे तुम्ही हे करून? आठ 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 जागा आलेत, दोन नंबरचं काय महत्व देत आहे? भारतीय जनता पार्टी ऐंशी ते पंच्याऐंशीच्या फरकाने त्या ठिकाणी विरोधी पक्षी नेते पद सुद्धा सोडलं नाही भाजपनं, काय कसं बघताय महाविकास आघाडी?
शिवसेना आणि राष्ट्रवादीने युती केली होती, मात्र कुठेतरी चार जागांवर त्यांना समाधान मानावं. काय उत्तर असणार आहे? तुमच्यावर आरोप लावले होते मोठ्या प्रमाणात.
त्या, त्या, त्याही नेतृत्वाने पक्षामध्ये कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी जी भूमिका घेऊन निवडणूक हाताळायची असती ती न करता स्वतःपुरतं प्रभागातच मर्यादित राहिल्यामुळं त्यांच्या कार्यकर्त्यांचा पराभव झालेला आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पराभवाला ते स्वतः इथलं नेतृत्व जबाबदार आहे.
महापौराचा विषय होणार आहे. महापौर कोण शकता कारण आता महापौरचा जो विषय आहे, आता कोण कुणाला संधी मिळू शकते?
भारतीय जनता पार्टीची प्रदेश कमिटी, विशेषतः मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि जयकुमार गोरे साहेब हे त्याबाबतचा निर्णय घेतील.
भाजपची विजय यात्रा आहे. दादा दादा
विजयाचा आनंद आहे. आपल्या महाराष्ट्रातली भारताची संस्कृती आहे की विजय उत्सव साजरा आपण करतोय.
सोलापूर शहरातल्या जनतेचं मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. या राज्यामध्ये विकासाचं राजकारण, विकासाचं भूमिका घेऊन या ठिकाणी देवेंद्रजी नेतृत्व करतात आणि आज सोलापूरच्या जनतेनं त्यांच्या विकासाच्या राजकारणावर विश्वास ठेवला. जो जो शब्द त्यांनी सोलापूरच्या जनतेला दिला, विमानसेवा असेल, दुहेरी पाईपलाईन असेल, I T park असेल, हे सगळं सगळं पूर्ण करण्याची क्षमता भारतीय जनता पक्षामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मध्ये आहे. हे शहरानं शहरानं ओळखलं आणि शहर त्यांच्या पाठीशी उभं राहिलं. म्हणून मी पुन्हा एकदा देवेंद्रजींचं कौतुक करत असताना शहरातल्या जनतेचे आभार मानतो. त्यासोबत आमच्या शहरच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर असतील, त्यासोबत आमचे शहरमधले आमदार देवेंद्र कोठेजी असतील, आमचे उत्तरचे आमदार असतील सन्माननीय विजयराव मालक असतील किंवा खास करून अक्कलकोटचे आमदार आमचे सचिन दादा असतील, या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष निवडून आला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन ताकदीनं काम केलं.
आणि पुढे सारखा आवाज येत नाही.
आणि आम्हाला आनंद याचा आहे, पहिल्यांदा या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष स्वतःच्या ताकदीवर सत्तेत आला आहे. स्वतःचा भारतीय जनता पक्षाचा महापौर पहिल्यांदा स्वतःच्या ताकदीवर बसले आणि या शहरानं दाखवून दिलेलं आहे. इथं व्यक्तीचं राजकारण नाही, इथं कमळाचं राजकारण चालतं. इथं व्यक्तीचं राजकारण नाही, इथं पक्षाचं राजकारण चालतं. हे भारतीय जनता पक्षाला जनतेनं दाखवून दिलं.
पक्ष म्हणून एम I am मोठ्या प्रमाणावर मुसंडी मारताना दिसतोय, कशा पद्धतीने बघता तुम्ही?
अरे मुसंडी बिसंडी काही नाही आहे, सुपडा साफ झालाय. आता चार ठिकाणी आपण बघितलं, एम I एमच्या सीट चार ठिकाणाहून निवडून आलेल्या आहेत. हे अपेक्षितच होतं, याच्यापेक्षा वेगळं काही घडलेलं नाही. सांग प्रणिती ताई,
आपले मित्र पक्ष असणारे मित्र पक्ष मोठ्या प्रमाणावर त्यांना प्रदर्शन केलं होतं, मात्र त्यांचा पण सुपडा साफ झाल्याचं दिसतंय. कशा पद्धतीने बघता, काय सल्ला असणार आहे मित्र पक्षाला?
माझा सल्ला अजिबात नाही, त्यांना ईश्वरानं सुबुद्धी द्यावी, सिद्धरामेश्वरानं सुबुद्धी द्यावी. ज्या जागा निवडून आलेल्या आहेत त्या सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या मदतीशिवाय आल्या नसतात. त्यामुळं मी आपल्याला क्लिअर सांगतो, इथं फक्त भारतीय जनता पक्ष आणि कमळ चालतो.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.